नमस्कार, मी बाबा गायकवाड. काल पंधरा डिसेंबरला माझा घुंगरू हा चित्रपट रिलीज झाला आहे. दीडशे थिएटरमध्ये हा चित्रपट महाराष्ट्रात चालू आहे. पण माझे मायबाप जनतेला विनंती आहे की हा चित्रपट मी केवळ कलाकारांचा व्यथा लोकांपर्यंत पोहोचाव्या ह्या अ, हिशेबाने बनवला आहे. आणि माझी कलाकारांना ही विनंती आहे की ज्या क- कला केंद्र वगैरे थिएटर्स से मोठमोठे थिएटर्स कला केंद्र आहेत, यातल्या महिला भगिनींनी सुद्धा हा चित्रपट थिएटरला जाऊन बघावा, कारण मी त्यांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी हा चित्रपट बनवला आहे. आणि या चित्रपटात आपल्या सर्वांची लाडकी अ, नृत्यांगना गौतमी पाटील प्रमुख भूमिकेत आहे. तरी माझी विनंती आहे सर्वांना की हा चित्रपट तुम्ही अ, थिएटरमध्ये जाऊन बघावा व आमच्यासारख्या एक अ, गावातून खेड्यातून असणारा माणूस जर एवढा मोठा चित्रपट करतोय कलाकारांना कुठेतरी न्याय देण्यासाठी आणि त्याचा जर चित्रपट कुठं जनता अ, प्रोत्साहन देत नसेल तर कुठेतरी आम्हाला त्याची अ, खंत वाटते. तर माझी विनंती आहे की सगळं अ, अ, जनतेने एवं कलाकारांनी हा चित्रपट अ, थिएटरला जाऊन बघावा व आम्हाला सपोर्ट आणि आशीर्वाद द्यावा. आज मी जेजुरीमधील अ, आमचे मित्र अ, बंटी शेठ यांच्या अ, श्री स्वामी समर्थ थिएटरला भेट दिली आणि जेजुरीमध्ये बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद लोक आणि जेजुरीकर अ, आपल्या घुंगरू चित्रपटाला देत आहेत. तरी माझं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. तसेच अ, बंटी शेठचं पण आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप अ, शेवटच्या दिवशी त्यांची धावपळ झाली आणि चित्रपट तरीही त्यांनी इथं लावला आणि एक मराठी माणसाला सपोर्ट केला. असा सपोर्ट जनतेने आणि सगळ्यांनी माझ्यावर करावा हीच विनंती. धन्यवाद.
कसा होता पिक्चर बाबा?
हो, नंबर एकच आवडला राव. लय मला असे ना सगळ्या आठवणी लय भारी वाटल्या.
हां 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 आणि
हो, सीन सीन बिन चांगले वाटले आणि खरं काम केले.
हां हा, तुमच्या डोळ्यात पाणी आले म्हणजे काय, असं काय दाखवलंय?
नंबर एक. हा, म्हणजे ते असं की मला ते चांग काम केलेलं चांगलं वाटलं.
हां हां हां.
हो, नंबर एकचं वाटलं.
आणि बरं बरं, गौतमीची काय भूमिका आहे त्याच्यात?
हा.
गौतमी पाटील आहे ना त्याच्यात, काय भूमिका आहे?
हो, आहे ना, पण ऐका ना, भूमिका त्यांनी दोन्हींना पण, दादांनी पण चांगलं काम केले.
काय काय भूमिका आहे त्यांची? हां. बर बर.
नंबर एकचं, म्हणून मला लय चांगलं वाटलं ते.
हां. बर बर बर.
हो, हो, लय नंबर एक.
गाणी बिनी कशी होती? काय स्टोरीबद्दल काय सांगताल?
स्टोरीबद्दल म्हणजे प- सगळे म- प्रेमावरची कहाणी आहे ती.
हां हां हां.
हा, नंबर एकचा आहे. मला पिक्चर लय आवडला तो.
बर. आणि किती स्टार देताल मग?
हा, दहा.
चांगल्या पद्धतीचा पिक्चर बनवलेला आहे. स्टोरी बी चांगली आहे. जे आत्ताची सध्या परिस्थिती आहे की कलावंत जे आहेत, तमाशा कलावंत, त्यांच्याबद्दल म्हणजे खरोखर अतिशय चांगलं पिक्चर बनवलं.
हं. गौतमीची काय भूमिका होती याच्यात?
चांगली आहे, त्यांची बी चांगली भूमिका आहे.
तिचा अभिनय कसा होता?
एक नंबरच अभिनय होता.
आणि गाणी बिनी कशी होती त्यातली?
चांग चांगली गाणी आहेत, काय अडचण नाही.
बरं बरं. आता तुम्ही किती स्टार देताल पाचपैकी?
पाचीचे पाचही स्टार मिळाले पाहिजेत अशी आमची म्हणजे माझी तर इच्छा आहे. मग आता किती मिळू शकते.
बरं बरं. आणि जे अभिनेता होता यातला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अतिशय चांगला अभिनय आहे.
त्यांचं काम कसं होतं?
एक नंबरच काम केलेलं आहे.
स्टोरी काय होती एकूण? स्टोरीबद्दल सांगा ना थोडं.
लव लव्ह स्टोरी आहे चांगल्या पद्धतीची की बाबा ज्या म्हणजे आता कलावंत आहेत की त्यांना बाबा आज भेटत नाहीत, म्हणजे असं काय म्हणजे त्यांची फरफड जी होती आहे त्याच्याबद्दल ही लव्ह स्टोरी आहे.
हां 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 हां.
चांगली स्टोरी.
एकदम मस्त.
काय सांगाल पिक्चरबद्दल?
खूप खूप आवडलं सर.
आणि गौतमीचं काम वगैरे कसं होतं?
गौतमीचं जे काम आहे रुपेरी पडद्यावरती खूपच छान आहे सर.
होय ना? आणि ते दुसरे एक अभिनेता होते बघा त्यांच्यासोबत, त्यांचं काम?
त्यांचं सुद्धा एक एक नंबर काम आहे आणि अं, खूप कॉर्डिनेटेड काम केले त्यांनी आणि गौतमी पाटील खूप खूप छान वर्किंग केले त्यामध्ये.
हं. बरं, किती स्टार देताल तुम्ही पिक्चरला?
पाँच में से।
स्टार किती देताल?
पाच पैकी चार.
बहुत ही अच्छा मूवी था। इससे पहले हमने मराठी मूवी इस तरीके से देखा भी नहीं। सबसे बेस्ट मूवी लगा आज तक का ये।
ओके.
और
और अ, उधर जो एक्टिंग की है गौतमी पाटिल ने, गौतमी पाटिल मालूम है आपको?
बहुत ही, जी जी, यहाँ की अ, महाराष्ट्र की सुपरस्टार है। बहुत ही अच्छा काम किया उन्होंने और मैंने उनकी ये पहली पिक्चर देखी है, मैं उनका फैन हो गया।
ओके ओके ओके. अभी अ, मतलब थिएटर में जो है ना, वो अभी एनिमल भी चल रही है, तो क्या बताना चाहोगे आप? ये मराठी पिक्चर है तो इसके बारे में क्या बताना चाहोगे?
नहीं है, अब एनिमल एनिमल का थोड़ा सा कस्टमर बेस कम हो गया है और अभी जब मराठी पिक्चर आई है तो मराठी मानुस सबसे ज़्यादा इसी को पसंद कर रहे हैं और अभी देखा जाए तो सबसे ज़्यादा इसी पिक्चर को देख रहे हैं लोग।
हम्म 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 हम्म। अभी आप तो फिलहाल हिंदी बोल रहे हो, मतलब हिंदी आपको आती है, तो आपने मराठी मूवी देखी है तो क्या क्या बोलना चाहोगे मराठी मूवी के बारे में, क्या बोलना चाहोगे आप?
मराठी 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 समझ में आती है, बोलना थोड़ा कम आता है।
ओके
समझ में पूरा पूरा आता है मराठी।
ओके. और इस इसमें गाने जो है वो क्या मतलब?
बेहतरीन गाने लगे, म्यूजिक बहुत अच्छा है।
बेहतरीन गाने हैं। ओके. और कितना स्टार दोगे इस इस मूवी को?
फाइव में से फाइव।
ओके, ठीक।
कसा होता पिक्चर?
पिक्चर आताच्या काळातला म्हणजे कलाकारांना पुढे नेण्यासाठी हे चांगला होता.
हां. हां, काय सांगितलं पिक्चरमध्ये, काय स्टोरी एकंदर?
पिक्चरमध्ये स्टोरी आहे, आताचे कलावंत एक पुढे गेले पाहिजेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपला मराठी माणूस हा पुढे आला पाहिजे.
हां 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 बरं बरं आणि अं, गौतमी पाटील पण आहे ना याच्यात?
गौतमी पाटील आहे. गौतमी पाटीलचं काम बरोबर केलेलं आहे आणि त्यांनी असे कलावंत पुढे नेण्यासाठी
हां.
ऊपर चल रहा नहीं।
एक चांगली सुरुवात केलेली आहे.
आणि गाणी कशी आहेत, म्हणजे गाण्याबद्दल सांग.
गाणी चांगली हिट आहेत.
हां हां
मग चांगला पिक्चर आहे थोडक्यात म्हणलं तर.
हां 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 आणि किती स्टार देते त्याला पाचपैकी तुम्ही?
पाचपैकी तीन स्टार आहेत ह्या पिक्चरला माझ्याकडून.
हो.